नमस्कार शेतकरी मित्रांनो, थंडी वाढत चालली आहे आणि ह्या वाढणाऱ्या थंडीचा द्राक्षबागेवरती काय परिणाम होतो या संदर्भात आपण बोलणार आहोत. मित्रांनो, थंडी वाढली की त्याचा द्राक्षबागेवरती थेट परिणाम होतो. सुरुवातीला द्राक्षबागेची वाढ मंदावते, त्यामुळे कॅनोपी व्यवस्थापनामध्ये सुद्धा अडचणी यायला सुरुवात होते. दुसरी गोष्ट, द्राक्षबागेतील घड कडक यायला सुरुवात होते. त्याचबरोबर द्राक्षबागेमध्ये भुरी देखील झपाट्याने वाढते. ह्या थंडीच्या अवस्थेतच मिलीबगची सुद्धा वाढ सुप्त अवस्थेत चालू असते आणि ज्यावेळेस थंडी लाट जाते त्यानंतर ह्याचा प्रचंड असा विस्फोट आपल्या द्राक्षबागेवरती दिसतो. मित्रांनो, थंडी वाढल्यामुळं द्राक्षबागेवरती हे परिणाम का होतात? तर थंडी वाढल्यानंतर जमिनीचं तापमान हे खूप कमी होतं आणि जमिनीचं तापमान कमी झालं की द्राक्षबागेची मुळाची क्रियाशीलता कमी होते. दुसरी गोष्ट, द्राक्षबागेतील मुळाची क्रियाशीलता कमी झाल्यामुळं बऱ्याच पोषण तत्वाच्या अपटेकवरती परिणाम होतो. त्यामध्ये खास करून कॅल्शियम असेल, मॅग्नेशियम असेल, सल्फर असेल, बोरॉन असेल, पोटॅश असेल, ह्या गोष्टीच्या अपटेकवरती परिणाम होतो. मित्रांनो, कॅल्शियमचं अपटेक कमी झाल्यामुळं पेशीभित्तिका कडक होतात. आणि चौथी गोष्ट, थंडी वाढली की लिग्निफिकेशन प्रोसेस वाढते. आता लिग्निन हे एक द्रव्य आहे जे द्राक्षबाग स्वतःचा थंडीपासून बचाव करण्यासाठी स्त्रवतं आणि हा स्त्राव अतिशय कडक असतो आणि तो पेशीच्या कडेला साचतो, त्यामुळे मणी कडक व्हायला चालू होते. दुसरी गोष्ट, थंडीमध्ये ट्रान्सपिरेशन क्रिया, बाष्पीभवन क्रिया, पानातून बाष्प पाणी बाहेर पडण्याची क्रिया मंदावते, त्यामुळे पाण्याचं वहन झाडातील अतिशय मंद होतं आणि त्याचा परिणाम थेट द्राक्षबागेतील मण्यातील कडकपणावरती होतो. आता ह्या गोष्टीवरती काय उपाय करायचे? मित्रांनो, पाणी देत असताना द्राक्षबागेला सकाळी नऊ ते अकराच्या वेळेस पाणी देणे योग्य ठरतं, कारण की जमिनीचं तापमान थोड्याफार प्रमाणात पाणी देणं वाढतं, परंतु जास्त पाणी दिलं तरी घातक राहतं आणि कमी पाणी पाणी दिलं तरीही त्याचा विपरीत परिणाम द्राक्षबागेवर होऊ शकतो. त्यामुळे ह्या स्टेजला नियंत्रित पाणी आणि सकाळी नऊ ते अकराच्या वेळेस पाणी देणं योग्य राहतं. त्याचबरोबर ज्या पोषणद्रव्याची कमतरता आपणाला जाणवते आहे असे पोषणद्रव्य द्राक्षबागेला देण्याच्या अगोदर द्राक्ष बागेची मुळी सक्रिय करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण ड्रीपमधून सीवीड, फुलविक, ह्युमिक ॲसिड ह्या गोष्टीसुद्धा सुरुवातीला देणं गरजेचं आहे. ह्या गोष्टी दिल्यानंतर द्राक्षबागेची मुळी बऱ्यापैकी सक्रिय होते. त्याचबरोबर आपण जे खात खत सोडत असतो वॉटर सोल्युबल, त्याबरोबर सल्फर सुद्धा देणं तेवढंच गरजेचं आहे. मित्रांनो, आपल्या द्राक्षबागेचा थंडीपासून बचाव करण्यासाठी बागेमध्ये हवा खेळती राहिली पाहिजे. सूर्यप्रकाश आपल्या बागेच्या बोधावरती पडले पाहिजेत. त्यासाठी तण नियंत्रणसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. जर बागेच्या बोधावरील तण आपण काढलं तर सूर्यप्रकाश हा डायरेक्ट बोधावरती पडून तापमान नियंत्रित राहणार आहे. ह्याचबरोबर अपटेक सुधारण्यासाठी आपण बायोलॉजिकलमध्ये पी एस बी असेल, के एस बी असेल, ट्रायकोडर्मा हे ड्रीपमधून दिलं तर त्याचाही फायदा अपटेकसाठी होईल. हे करत असताना जमिनीमध्ये हवा खेळती राहण्यासाठी आपण ऑक्सिरूट प्रति एकर एक के जी दिलं तरी जमिनीतील मुळामधील रायझोस्फिअरमधील हवा मेंटेन राहील आणि अपटेक सुधारला जाईल. त्याचबरोबर जर घड कडक आला असतील तर वरून स्प्रेमध्ये चिलेटेड कॅल्शियम एक ग्राम प्रति लिटर आणि बोरॉन एक ग्राम प्रति लिटर ह्याचासुद्धा स्प्रे घेणं गरजेचं आहे. लिग्निफिकेशन प्रोसेस कमी करण्यासाठी आणि घडातील कडकपणा कमी करण्यासाठी आपण वरून एखादं ॲमिनो ॲसिड, ऑक्साईडमधला मॅग्नेशियम ह्याचा एकत्रित स्प्रे देणंसुद्धा गरजेचं आहे. त्यासाठी मी तुम्हाला रिच डेल्फान दोन मिली आणि रिच मॅग्नेटेक दोन मिली एकत्रित जर स्प्रे दिला तर बऱ्यापैकी घड आपले लुसलुशीत व्हायला मदत होते. तसेच पुढील व्हिडिओमध्ये आपण भुरी आणि मिलीबग याविषयी सविस्तर अशी चर्चा करूया. जर मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.